नमस्कार, आज आपण साडीला घरच्या घरी सोप्या पद्धतीने गोंडे कसे लावायचे ते पाहणार आहोत. तर बघा, मी आता हे दोन रंगांचे गोंडे लावलेत साडीला. तर त्यासाठी आपल्याला माझी ही सेमी पैठणी आहे आणि त्यासाठी एक मोरपिशी कलर, एक राणी कलर आणि एक गोल्डन कलर असे तीन रंगांचे धागे घेतलेत. ह्याचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर या साडीसाठी मी आता दोन रंग घेतले आहेत आणि माझ्याकडे एक मोठा टेबल आहे. त्या टेबलला मी एकदाच राऊंड मारून घेते, म्हणजे 100 टर्न घेतलेले आहेत. 100 वेळा मी हे धागे फिरवून घेतलेले आहेत त्या टेबलला, म्हणजे ती पूर्ण साडी त्या राऊंडमध्ये होऊन जाते. तर असे मी 100 100 दोन्ही रंगांचे 100 100 टर्न घेतलेले आहेत आणि त्यासाठी मोठ्या होलची सुई घेतलेली आहे, दोन सुया लागल्यात मला. आणि साडीला आधी मेजर टेपने व्यवस्थित पदराचं माप घ्यायचं आहे आणि 5-5 इंचाचं अंतर सोडून हे गोंडे लावायचे आहेत. आता ही साडी मी विकतची, म्हणजे मी दुकानदाराला हे गोंडे लावून देते, त्यामुळे ते थोडे डिस्टन्सनी लावते. आपल्या घरच्या साडीला लावायचे असतील तर ते जवळजवळ लावते. तर ही दुकानदाराची साडी असल्यामुळे ते अंतर ठेवून आपल्याला जसं परवडेल त्या हिशोबाने आपण लावतो. तर मी बघा आता हे दोन रंग घेतलेले आहेत. तर आधी मोरपिसी रंगाचे धागे घेतले आहेत मी ते, आणि त्याला लांब गोंडे पाहिजे होते, दुकानदाराला लांब गोंडे हवे आहेत त्या साडीला, म्हणून मी ते लांब गोंड्यांची गोंडे लावते आता. आधी मोरपिशी रंगाने लावलेत आणि त्याच्यावर मग आता मी राणी कलर घेतलेला आहे आणि छोट्या सुईमध्ये गोल्डन धागा 4 पदरी करून घेतलेला आहे आणि तो आधी त्याला एक गाठ मारून घ्यायची आणि त्यानंतर 10 टर्न घ्यायचे, 10 वेळा ते फिरवून घ्यायचा आहे तो गोल्डन धागा. म्हणजे कसं रेडीमेड गोंड्याप्रमाणे अशी दाट दिसतो तो गोल्डन कलर आणि छान दिसतो आणि शिवाय गोंडेसुद्धा असे घट्ट राहतात. आणि त्या गोंड्यांना आपण ऑलरेडी इस्त्री करून घेतलेली आहे त्या धाग्यांना, त्यामुळे ते अगदी स्ट्रेट राहतात. आणि त्याला मग शेवटी एक गाठ मारून घ्यायची आहे आणि तो धागा वरून आपल्याला खाली घ्यायचा आहे, म्हणजे तो निघणार नाही, व्यवस्थित घट्ट बसून राहतो. आणि त्याला व्यवस्थित मापाने कापून घ्यायचं आहे. आपल्याला जसे पाहिजे तसे तुम्ही ते गोंडे मापशीर कापू शकता. आता हे दुकानदाराचं डिमांड आहे लांब गोंडे पाहिजेत, म्हणून मी लांब गोंडे ठेवलेले आहेत. तर बघा ते टोटल 10 गोंडे मी बसवले आहेत त्या साडीला. आपल्याला घरच्या घरी पाहिजे असेल तर आपण 12-15 बसवू शकतो.